नमस्कार. श्रवणानंद उपक्रमांतर्गत आपण ऐकतो आहोत राजेंद्र खेर लिखित देह झाला चंदनाचा. एके दिवशी तात्या आपल्या आईला नेण्यासाठी म्हणून मुंबईला आले. सरस्वतीबाई तेव्हा मुंबईला आपल्या भावाकडे आल्या होत्या. सरस्वतीबाईंच्या माहेरचं आडनाव गोडसे. त्यांचे वडील म्हणजे प्रख्यात बखरकार गोडसे भटजी. 1857च्या राष्ट्रीय उठावासंदर्भात त्यांनी अभ्यासपूर्ण लेखन केलं होतं. स्वतः पायी हिंडून अनेक ठिकाणी अनेक संबंधित पाहिलेली होती. ही गोष्ट तात्याराव सावरकरांना समजली. तत्परतेने ते गोडसे मामांना येऊन भेटले. हे लिखाण मी छापून प्रसिद्ध करीन असे सांगून तात्यारावांनी ते हस्तलिखित आपल्याबरोबर नेलं होतं. परंतु दुर्दैवानं हस्तलिखित ब्रिटिश सरकारच्या हाती लागलं. त्यांनी ते जप्त केलं. त्यानंतर मूळ हस्तलिखिताची प्रत कधीच हाती लागली नाही. या गोडसे भटजींच्या चिरंजीवांची म्हणजे सरस्वतीबाईंच्या बंधूंची मुंबईला पिकेट रोडवर पाठशाळा होती. आपल्या मातोश्रींना पुण्याला नेण्यासाठी तात्या त्यांच्याकडे आले होते. तेव्हा गोडसे मामांनी त्यांना विचारलं, काय म्हणते तुझी शाळा? कसं चाललंय तुझं पुण्यात? ठीक चाललंय. तुला मुंबईला यायला आवडेल का? पुण्यातल्या तुझ्या शाळेत जेवढा पगार मिळतो तेवढाच इथेही मिळेल. मामा, इथे येऊन काय करायचं ते नाही सांगितलं. कारण संस्कृती प्रसाराच्या कार्याशिवाय अन्य कोणतेही काम मी करू शकणार नाही. अध्यापनाशिवाय दुसरं कोणतंही काम न करण्याचं व्रत मी घेतलं आहे. अरे, अध्यापनच करायचं आहे, पण तुला माहीतच आहे की इतकी वर्ष मॅट्रिक्युलेशनसाठी संस्कृत 50 गुणांचं होतं, आता ते 100 गुणांचं केलं आहे. हो, बरोबर. तेव्हा आता इथल्या मुलांना संस्कृतचं समग्र ज्ञान देण्यासाठी आम्हाला संस्कृत शिक्षक हवा आहे. त्यासाठी तुझ्या इतका योग्य शिक्षक दुसरा कोण मिळणार? मामांनी एकदम आपल्यालाच अध्यापक पदाविषयी कसं काय विचारलं याबद्दल त्यांना जरा आश्चर्यच वाटलं. परंतु केवळ आपला भाचा म्हणून गोडसे मामांनी त्यांना तशी विचारणा केलीच नव्हती. तात्यांची योग्यता पुरेपूर जाणल्यामुळे त्यांनी तात्यांपुढे हा प्रस्ताव ठेवला होता. कारण नुकताच त्यांना एक तसा अनुभव आला होता. संस्कृत शिक्षक मिळवण्याच्या प्रयत्नात असताना काही दिवसांपूर्वी गोडसे मामा डिक्शनरीकार MP ओकांना भेटले. ते त्यांचे चांगले मित्र होते. गोडसे मामांनी त्यांच्यापुढे हा प्रस्ताव ठेवला तेव्हा ओक म्हणाले, काय माझी थट्टा करतोस? अरे, तुझा भाचा एवढा संस्कृत पंडित असताना तू मला विचारतोस? तात्यांची योग्यता गोडसे मामांना तेव्हाच प्रतीत झाली होती. म्हणून वैजनाथ शास्त्रींपुढे प्रस्ताव ठेवायचं त्यांनी ठरवलं होतं. कर्मधर्म संयोगाने तात्या नेमके मुंबईला आले होते. प्रस्ताव ऐकून तात्या म्हणाले, मामा, मला समाजात काही विशेष काम करायचं आहे. त्यासाठी कुठेतरी पाय रोवून ठेवलं पाहिजे, अन्यथा काही होणार नाही. मग मुंबईतच ठेव की.
ठीक आहे, मी इथे अध्यापन करायला येईन, पुन्हा इथून परत जाणार नाही. तेवढी काळजी तुम्ही घ्या म्हणजे झालं. मग मी अवश्य येईन. त्याच्या बोलण्याला लगेच मान्यता देऊन गोडसे मामा म्हणाले, तुझी तयारी हे पाहून आनंद वाटला. तुझ्याविषयी मला खात्री होती. आता इथे येणारा विद्यार्थी वर्ग गुजराती भाषिक आहे, तेव्हा पण मला गुजराती येत नाही मामा. ती भाषा तू ताबडतोब आत्मसात करशील याविषयी मला मुळीच शंका नाही. तू आता पुण्याला जाऊन ये, आल्यावर लगेचच अध्यापनाला सुरुवात कर. त्यांनी या गोष्टीला मान्यता दिली. पुण्याच्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये वैजनाथ शास्त्री रमले असते तर कदाचित मुंबईला आलेच नसते. 1914 साली पुण्याहून आल्यावर पिकेट रोडच्या गोडसे मामांच्या पाठशाळेत रुजू झाले. घैसास मामा राहत होते त्या गिरगावातल्या नावलकर बिल्डिंगमध्ये 3 खोल्या भाड्याने घेतला आणि संसार थाटला. काही वर्षात त्यांचा संसार तिथे बहरला. नर्मदा पांडुरंग यांच्यानंतर शांतानं त्या घरात प्रवेश केला. त्याचवेळी नर्मदा पांडुरंग दोघांना त्यांनी रोह्याला आजोबांकडे ठेवलं. गोडसे मामांच्या पाठशाळेत रीतसर अध्यापन सुरू झालं होतं. त्याच पाठशाळेत तात्या आर्य समाजातल्या लोकांनाही संस्कृत शिकवायचे. पुढे पुढे गोडसे मामांना वयोमानानुसार पाठशाळेचा कारभार चालवणं अशक्य झालं. म्हणून मामांनी पाठशाळेची सारी जबाबदारी तात्यांवर सोपवली. ते कार्यातून मुक्त झाले. गोडसे यांच्या पाठशाळेचा कारभार पूर्णपणानं तात्या बघू लागले. म्हणूनच अण्णा मगाशी त्यांना म्हणाले होते, गोडसे मामांनीच तुला पुण्याहून बोलावून घेतलं होतं ना, मग असं काय झालं पाठशाळा सोडायला? यावर तात्या म्हणाले, अण्णा, इतके दिवस मी त्यांची पाठशाळा चालवली, आता आप्पाशास्त्री मोठा झालाय, तेव्हा काय समजायचं ते समजले. मामांचे चिरंजीव आप्पाशास्त्री आता मोठे झाले होते. त्यांच्यावर पाठशाळेची जबाबदारी सोपवून तात्यानं दुसरं काहीतरी पाहावं असं गोडसे मामांना वाटणं स्वाभाविक होतं. त्या गोष्टीची थोडीशी जाणीव झाल्याबरोबर स्वाभिमानी तात्यांनी पाठशाळेची सारी सूत्र आप्पाशास्त्रींवर सोपवली आणि तिथून मुक्त झाले. अण्णांनी विचारलं, आता पुढे काय करायचं ठरवलं आहे? अण्णा, तेवढ्यासाठीच मी इथे आलो आहे, पुढच्या घडामोडी सांगायला. अण्णांनी प्रश्नार्थक मुद्रेने पाहिलं. गोडसे मामांच्या पाठशाळेतून बाहेर पडल्यावर तात्या एकदम उघड्यावर पडले. परत जाणार नाही या बोलीवर ते मुंबईला आले होते. आता एकाएकी गोडसे मामांच्या पाठशाळेचा आधार तुटला, त्यामुळे ते खचून मात्र गेले नव्हते. तात्या स्वभावानं शांत होते, सुस्वभावी होते, पण ते खचून जाणाऱ्यातले नव्हते. आठवले घराण्यातून परंपरेने चालत आलेली अस्मिता आणि जिद्द हे गुणविशेष त्यांच्याकडेही होते. लहानपणापासून त्यांनी काही गोष्टी मनाशी पक्क्या ठरवून टाकल्या होत्या. स्वतःच्या उपजीविकेसाठी आजन्म पुराण कधीच सांगणार नाही, कर्मकांडात अडकून पडणार नाही, नोकरी करणार नाही. म्हणून पुण्यातल्या न्यू इंग्लिश स्कूलमध्ये अन्य शाळेत नोकरी करण्यासाठी न जाता तात्यांनी स्वतःची पाठशाळा काढायचं ठरवलं. सरस्वतीबाईंची पूर्वीपासून इच्छा होतीच की तू दुसरी पाठशाळा सुरू कर.
त्या नेहमी तात्यांचं सांगायच्या. पाठशाळा सुरू करणं साधीसुधी गोष्ट नव्हती. तात्यांनी धाडस करायचं ठरवलं. प्राचीन काळातल्या ऋषीमुनींनी गुरुकुल पद्धतीतून केलेलं अध्यापनाचं कार्य तात्या या आधुनिक विज्ञान युगात पुढे सुरू ठेवणार होते. त्या भव्य दिव्य ऋषी परंपरेचा विसर इतरही जनांना पडला असला तरी आठवले कुटुंबाला पडलेला नव्हता. वेदांबरोबर उपनिषद, ब्रह्मसूत्र, भगवद्गीता, प्रस्थानत्रयींची माहिती कुटुंबानं पुरेपूर जाणली होती. या महान ग्रंथातलं तत्त्वज्ञान समाजाभिमुख व्हावं यासाठी आठवले कुटुंबांची धडपड होती. पाठशाळेच्या रूपानं ते कार्य घडवून आणणार होते. पाठशाळा सुरू करण्याचा विचार पक्का झाल्यावर ते पाठशाळेसाठी जागेच्या शोधात निघाले. त्यांच्याबरोबर त्यांचे काही गुजराती मित्रही होते. ते सर्वजण गिरगावातल्या माधवबागेत आल्यानंतर तात्यांचा एक गुजराती मित्र म्हणाला, रोडना बाजूनी लेसो तो सारू पडसे. गुजराती माणसाजवळ दूरदृष्टी असते म्हणून त्या मित्रानं तसा सल्ला दिला. शिवाय ती दर्शनी भागातली जागा मिळत होती. त्या काळी मुंबईत जागा सहज उपलब्ध व्हायच्या. जागेला व्यापारी स्वरूप आलेलं नव्हतं. दर्शनी भागातली जागा लगेच घेतलीही असती, परंतु त्यांनी पाठीमागची जागा बघायचं ठरवलं. पटांगणामधून ते मागील वस्तूत आले. तिथे तळमजल्यावर असलेलं लांब रुंद दालन त्यांनी पाहिलं. उजव्या बाजूला असलेल्या भव्य लाकडी जिन्यानं मित्रांसमवेत वरच्या दालनात आले. साधारण 3500 चौरस फूट लांब रुंद एवढ्या प्रशस्त दालनाचं बांधकाम अतिशय सुबक होतं. वरच्या बाजूला मोठ्या लाकडी तुळया होत्या. तुळयांवर दोन्ही बाजूनी उतरतं छप्पर होतं. लाकडी तुळईवर सुंदर नक्षीकाम होतं. पुढच्या गॅलरीत जाण्यासाठी अंतरांतरावर 3 मोठे दरवाजे होते. काचेची तावदानं होती. पुष्कळ खिडक्या होत्या. तात्या गॅलरीच्या दिशेने निघाले. सज्जावरून एक मोर त्यांच्या समोर आला. पिसारा फुलवून नाचायला लागला. हर्षभरीत होऊन गेले तात्या. त्यांना तो शुभशकून वाटला. मनाशी म्हणाले, इथे साक्षात शारदेचं वाहन समोर आलंय. हा ईश्वरी संकेत तर नसेल. यापेक्षा अन्य कोणती उत्तम जागा असणार? दर्शनी भागातली जागा त्यांना मिळत होती, पण ती न घेता शुभशकुनी जागा घेण्याचं त्यांनी ठरवून टाकलं. जागेचे विश्वस्त तात्यांना म्हणाले, ही मागची जागा तुम्ही घ्या, पण पुढची जागा देखील तुम्हीच घ्या. मी तुम्हाला ती नाममात्र 1 रुपया भाड्यानं देतो. त्यांचा प्रस्ताव कुणीही मान्य केला असता, पण निस्पृह वृत्तीचे तात्या शांतपणे म्हणाले, मला तेवढ्या जागेची मुळीच आवश्यकता नाही. ती घेऊन काय करू? एवढ्या जागेत माझं काम भागेल. शेवटी ट्रस्टीनं होकार दिला. तात्यांची निस्पृहता पाहून अक्षरशः भारावून गेला. व्यावहारिक जगात असा अनुभव मिळणं दुर्मिळ घटना होती. 1 रुपया नाममात्र भाड्यानं सुमारे 4000 स्क्वेअर फूट मिळणारी जागा कुणीही सोडली नसती. विनाकारण कुणाला अडकवून ठेवण्याचा तात्यांचा स्वभाव नव्हता. आवश्यक तेवढी जागा घ्यायचं ठरवलं.
त्यामुळे जागेच्या ट्रस्टींनाही धन्यता वाटली. हा वृत्तांत ऐकून अण्णांचे नेत्र चमकले. मग घेतली की नाही ती जागा? हो, जागा घेतली. हे सारं तुमच्या कानावर घालण्यासाठी इकडे आलो. तुझा निर्णय योग्य आहे अण्णा. तिथे स्थिर स्थावर झाल्यावर तुम्ही मुंबईला आलं पाहिजे. येणारच. तू एवढं आपल्या मनाजोगतं काम करतोयस, मग न येऊन कसं भागेल? तात्या, शिक्षणाचं खरं चीज केलंस. आजोबांपासून आपल्या आठवले घराण्यानं जे उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवलं ते तुझ्या पाठशाळेच्या रूपानं पूर्ण होईल याची मला निश्चिती वाटते. संस्कृती प्रसाराचा खऱ्या अर्थानं तू पाया घातलास. नाही अण्णा, पाया तुम्ही घातला. माझ्या एका पाठशाळेनं तुमचं गेल्या 25 वर्षाचं कार्य कसं काय पुसलं जाईल? मला आठवतं, भल्या सकाळी वणवण करीत तुम्ही गावाबाहेर अस्पृश्य वस्तीत जात होतात. त्यांना सुसंस्कृत करण्यासाठी केवढे श्रम उपसलेत. 20 वर्षापूर्वीचा काळाचा विचार केला तर किती अवघड गोष्ट होती, ती तुम्ही पार पाडलीत. तात्यांचं म्हणणं योग्यच होतं. शिवाशिव तर सोडाच, तेव्हा अस्पृश्य वस्तीत जाणं म्हणजे सुद्धा अब्रह्मण्यम केल्यासारखं होई. मग त्या लोकांना आपल्या अंगणात आणण्याची तर बातच नको. त्या संदर्भात अण्णा म्हणाले, अस्पृश्य वस्तीत तर जात होतोच रे, पण त्यापुढे जाऊन मला काम करायचं होतं. पण काय करणार, समाजाची बंधनं होती. एकदम झुगारून देणं शक्य नव्हतं. अस्पृश्य वस्तीत जाऊन आल्यावर इथे बाहेर स्नान करताना वाईट वाटायचं रे. माझा नाईलाज होता. कधी कधी अस्पृश्यांना आपल्या अंगणात घेऊन यावं मनापासून वाटे, पण मी तसं केलं असतं तर मलाच वाळीत पडावं लागलं असतं. आपण कोणतं कार्य करू शकतो? समाजाशी विद्रोह करून भागण्यासारखं नव्हतं. समाजात रुजलेली शेकडो वर्षांची पाळंमुळं खणून काढायला काही काळ जावा लागणारच आहे. या कटुसत्याचं भान सतत ठेवावं लागत होतं. हळूहळू परिस्थिती पालटत जाईल. संस्कृती प्रसाराचा निर्धारपूर्वक घातलेला पाया तोच आहेस. तुला सांगतो तात्या, आपला पांडुरंग त्यावर कळस चढवील बघ, हे तू ध्यानात ठेव. खरंय अण्णा. अरे मी काय आयुष्यभर पुरणार नाही त्याला, काय समजले? इथे मी त्याला शक्य तेवढं शिक्षण देतोय, पुढे तुलाच कार्य करायचं आहे. त्याला उचित असं शिक्षण मी देईन अण्णा. एवढ्यात फाटकाच्या बाहेरून गांगल आजोबांची हाक आली. कोण, वैजनाथ का? केव्हा आलास? आजच आलो. तुमचं कसं काय चाललंय? प्रकृती ठीक आहे ना? हो आहे तर. संध्याकाळचं हे फिरणं नियमितपणानं चालू असतं बघ, आणि त्यामुळेच प्रकृती उत्तम. माणसानं प्रथम स्वतःची प्रकृती जपली पाहिजे. फाटकातून थोडं आत येऊन विचारलं, बरं काय म्हणते तुमची मुंबई? आपल्या जागेवरून उठून तात्या अंगणात आले. मुंबई ठीक आहे. अजून पाठशाळाच चालवतो ना रे तू? हो. पोटापाण्याचं भागतं का रे तुझ्या?
का काही नोकरी चाकरी नाही? नात्यांऐवजी अण्णांनीच बसल्या जागेवरून उत्तर दिलं, इथे आमच्या पोटापाण्याची चिंता आहे कोणाला? आम्हाला चिंता ती वेगळीच. बरं बरं, चालू देत तुमचं कार्य. बरं वैजनाथ, ये आलास तर. एवढं बोलून आजोबा काठी आपटीत निघून गेले. तात्या प्रश्नार्थक मुद्रेने अण्णांकडे बघत राहिले. मी वृषाली केळकर आजच्या वाचनाचा येथे समारोप करते. हरिओम तत्सत. श्रीकृष्णार्पणमस्तू.